परभणीत घडलेलं कृत्य हे काम माथेफिरूने केलेलं आहे. तो ठार वेडा आहे. सर्व परभणीकरांना याची कल्पना सुद्धा आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे. संविधान आपल्या सर्वांसाठी सर्वतोपरी आहे, सर्वोच्च आहे. आपल्या तुम्हा सर्वांना संविधानाविषयी नितांत आदरसुद्धा आहे. पण कायदा हाती घेत सामाजिक सलोखा बिघडेल अशी कोणतीही कृती होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. कुठेही सार्वजनिक मालमत्तेचं, खाजगी मालमत्तेचं नुकसान होणार नाही याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी घेणं हे आवश्यक आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी हे सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. ते सातत्याने पोलिसांशी, प्रशासनाशी या संदर्भामध्ये संपर्क करत आहेत आणि म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं.